हा, काय झालं? माझ्या मुलीने काय केलं?
निर्मला आज मळ्यातून घरी आली.
हम्म
घरी आली, तिची साडी फाटकी, डोक्याला खोबऱ्याचं तेल नाही, नवी साडी नेसायला नाही.
बरं,
आजूबाजूच्या बाया आया मला नावं ठेवतील की सवतीची मुलगी आहे म्हणून डोक्याला खोबऱ्याचं तेल देत नाही, साडी नेसायला देत नाही, आंघोळ घालत नाही, मला नावं ठेवतील. मग मी काय केलं?
काय केलं?
पातेलभर पाणी गरम केलं, बाथरूम मध्ये टाकलं, निर्मलाला आंघोळ घालावा असा माझा विचार.
अच्छा, बरं. बरं, मग
हातामध्ये साबण घेतला, तिच्या अंगाला असा साबण लावायला सुरुवात केली,
हम्म आ हा हा हा, काय तुझे उद्गार आज गोड वाटतात. साबणला साबण लावायला सुरुवात केली, मग
असा पोटावरून हात फिरवला.
पोटावरून हात फिरवला. अरे पुढे मग काय झालं? धक ना पुढं.
पाटील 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 ऐकून
पोटावरून हात फिरवला, पुढे काय? पोटामध्ये काय मोठा आजार आहे?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी पुढे काय सांगते. साबण लावताना पोटावरून असा हात फिरवला, चार ते पाच महिन्याचा गर्भ गेला.
खबरदार! अरे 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 दुश्मन आप चांडाळीन, नशेत होतो मी, दारूमध्ये होतो, दारू गेली माझी, नशा उतरली. माझी मुलगी निर्मला बेकारी करेल, कर्णकुवारी माझी मुलगी, आणि माझ्या मुलीवर अन्याय करते, मला मंजूर नाही. सर्व काही खोटं, दारू गेली माझी.
मी जे सांगते खरं आहे.
तुला काय कल्पना आहे? बाजीराव पाटलाचं खानदान काय तुला काय माहिती?
मला पहिल्यांदा वाटत होत की माझ्यावर तुमचा भरोसा नाही, मी तुमची मागची पत्नी आहे म्हणून माझ्यावर भरोसा नाही तुमचा. मी जे सांगते खरं आहे, खरं आहे.
खोट आहे.
पाटील पाटील पाटील, तुम्हाला काय सांगू, मी तुम्हाला कधी खोटं सांगत असेल, मला तुमच्या पवित्र पायाची शपथ आहे.
पवित्र पायाची शपथ आहे तुला, परमेश्वराची विठ्ठलाची शपथ आहे.
मला त्या तेहतीस कोटी देवांची शपथ आहे.
जरी गर्भ आहे, ही गोष्ट अशी आहे श्रीराम, तुला माहिती, मला माहिती.
हो हो, मी अजून कोणाला सांगितलं
मोठ्या मोठ्या घरामध्ये असे कामं होतात, घरंदार लोकांमध्ये असे कामं होतात.
हो.
म्हण आहे, जवानी एक दिवाणी असते. नवरक्त असलं तर मनुष्य काही करू शकतो. जरी गर्भ आहे पण त्याचा विलास करणं आपलं काम आहे.
काय करायचं काय नाही करायचं तुमचं टाळकं काम करणार नाही, तुमच्या लक्षात येणार नाही. घरामध्ये या, मी सांगते तुम्हाला. या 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 घरामध्ये या.
ऐका विकास वाली गावाला, विकास वाली गावाला,
गावाला
पांडवा नायक म्हणावे त्याला.
गरी गरी
नादारी होती त्याच्या बदलाला,
पदराला
त्याच्या बदलाला
पदराला
आला पाटलाच्या वाड्याला.
गरी गरी.
ऐका, या विकासवाडी गावातील मला पांडुबा नाईक असे म्हणतात. परमेश्वराने ज्या टायमाला माझी जवानी होती त्या जवानीमध्ये मी डाखे पाडले, दरोडे घातले आणि अनाठाई पैसा पाटलाकडे माझा जमा आहे. पण आज सण आहे दसऱ्याचा, मुलाबाळांना कपडे नाही, घरामध्ये काही शिदा आटा नाही. अहो राम राम.
राम राम पांडवा, काय रे
अहो मी पांडुबा नाईक तुमच्याकडे आलो.
काय आज आठवण केली?
आज म्हटलं दसऱ्याचा सण आहे.
आज नको यायला पाहिजे होता, उद्या परवाकडे यायला पाहिजे होता. आपल्या घरामध्ये मोठे भिकणे काय?
अहो उद्याकडे तुम्ही काम करणार ठरले, पण आज म्हटलं दसऱ्याचा सण आहे, मुलांना कपडे नाही, घरामध्ये खायला अन्न नाही, म्हटलं काही शिदा आटा आहे.
आदिवासी लोकांचा महत्वाचा सण तुमचा म्हणजे विजयादशमी महत्वाचा सण तुमचा.
हो,
काहीतरी पैसे, काही धान्य.
एक पाचशे रुपयाची मदत करा.
अरे पांडवा आज नको मागू तू, आणि आज मला काही कुठं जाता येत नाही, महत्वाचं काम आहे, उद्या परवाकडे घेऊन जायचं.
नाही नाही पाटील, गरीबाला शक्य होत नाही.
अरे नाही म्हणतो की
पाचशे रुपयाची मदत करा.
मी काय संकटामध्ये असो तुला झाला बघा पाटला, मुलगीचा संताप होता त्याच्या डोक्याला, लात मारली पांडोबाला.
अहो द्या, हो. काही करा पण द्या. नका हो पाटील, नका.
अरे
पाचशे रुपयाची मदत करा हो पाटील गरीबाला.
अरे
पाटील पाटील, हे तुम्ही काय केलं पाटील? आज या गरीबाच्या झोळीला तुम्ही लात मारली. शेवटी आज सणाचा दिवस असताना एक पाचशे रुपयाची मदत देखील तुम्ही करू शकत नाही. आणि ठाई मी पैसा तुमच्या गोळा केला आहे, पण नाही पाटील, या लातेचा बदला नाही चुकवला तर जगाला पांडुबा नाव जगाला सांगणार नाही. जात आहे.
सांगा बरं, काय विचार करून ठेवला तुम्ही?
ठरवलं मी.
काय ठरवलं?
मोठे मोठे दोस्त आहेत माझे डॉक्टर लोक, एखादा दवाखान्यात नेतो, लाखो रुपये दोन लाख रुपये कबूल करतो आणि गर्भपात करतो.
हम्म. पाटील पाटील पाटील, हे डोकं चाललं का तुमचं?
आणि मग
मोठे मोठे लोक माझे दोस्त आहे, डॉक्टर माझ्या परिचयाचा आहे, भरपूर पैसा मोजून देणार आणि मुलीचा गर्भपात करणार. डॉक्टर तुम्हाला विचारणार नाही का?
हो विचारतील,
डॉक्टर तुम्हाला विचारतील का पाटील मुलगी कोणाची?
मी म्हणणार माझी.
तुम्ही म्हणणार माझी.
हम्म
हिचं लग्न झालं का?
नाही.
तुम्ही म्हणणार नाही. मग ह्या मुलीचं लग्न झालं नाही, या मुलीने कोणत्या मुला संगतीने घुसळून पुसळून केलं? काय सांगणार तुम्ही?
अरे मग करायचं काय?
इथं थांबा, मी घरात नाही येते. ही लक्ष्मी इथं तुमची इज्जत आहे, इथं थांबा, येते मी घरात नाही.
काय करावं?
घ्या
हे काय
कुराड.
कुऱ्हाड माझ्या हातामध्ये,
वजे वजे बोला ना, जोराने बोलू नका, कुणी ऐकून घेईन ना.
बाजीराव पाटलाच्या हातात कुऱ्हाड. बरं मग काय,
कुराड दिली नाही तुमच्याजवळ? तुम्ही कुठे जायचा?
कुठं जायचं?
आपल्या मळ्यामध्ये जा तुम्ही.
मळ्यात जायचं,
हा, मळ्यामध्ये जा, वडाच्या बाजूला लपून बसा.
लपून बसू,
निर्मलेला मी तुमची भाकर घेऊन पाठवते.
माझी भाकर घेऊन.
हा, आणि भाजीसाठी मी तिला वांगे तोडायला सांगणार.
बर.
वांगे तोडायला वांग्यांच्या गुफ्यामध्ये घुसली, हातामध्ये कुऱ्हाड राहील, एका वारात तिचं नाटक.
नका नका लक्ष्मी, माझी पोटाची मुलगी, माझ्या मुलीचा प्राण कसा घेऊ? मी तिला जन्म दिला, सात नवसाची माझी मुलगी, आणि तिला कसा मारू? माझी हिंमत कशी होईल ग?
मी तिला जन्म दिला, मी तिचा बाप आहे, कसा मारू, माझी हिंमत कशी होणार? राहू द्या, मारू नका, मी तुम्हाला सांगत नाही मारून टाका असं. राहू द्या, नऊ महिने नऊ दिवस तिचे भरतीला येतील, मग ती प्रसूत होईल. तिला मुलगा झाल्यानंतर तो मुलगा तुम्ही असा मांडीवरती खेळवा. मग हे लोक म्हणतील, आय बाजीराव पाटलाला नातू झाला, मुलीला मुलगा झाला, कुवारपणी मुलीला मुलगा झाला. उद्या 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 उद्या.
अरे माझी हिंमत कशी होईल ग?
ही लक्ष्मी तर तुमची इज्जत आहे, मी जेवढं सांगते तेवढं आहे का? घ्या कुऱ्हाड आणि एक ऐकून घ्या, आपली जी पडकी विहीर आहे ना, विहिरीमध्ये टाकून द्या, कोणाला माहिती होणार नाही.
हो.
लक्ष्मी म्हणते मला, लक्ष्मी.
सावत्राईने मला कामच सांगितले होते. भांडे उठले, कपडे धुवून आणलेस, घरातले असतील नसतील सर्व काही कामे केले. आईला बोलवते आणि अजून काही कामं विचारते. आई, अगे आई,
निर्मला, भिवू नको, भिवू नको, भिवू नको, तुला मी मारत नाही आता. केले काम?
होय.
भांडे उठले, धुणं धुतलं, झाडझूड.
भांडे उठले, धुणं पण धुणं आटलं, झाडझूड पण केली.
हा, तुला काय माहिती आहे का?
काय?
तुझे वडील आले ना का आज
आणि मग
सोलापूरवरून? तुझे वडील आले बाई. आल्याबरोबर म्हणाले की लक्ष्मी आपला ऊस कारखान्याला द्यायचा, जातो आणि ऊस पाहून येतो. बाई ग, तुझ्या बापाने चहा घेतला नाही, नाश्ता केला नाही, तसेच निघून गेले. पोपट्या चोपट्या घरामध्ये माणसं कोणी कामाला हजर नाही. तुझ्या बापाची भाकर कोण घेऊन जाणार आता?
आई चिंता करू नको, सालदार कुणी घरी नाहीत. माझे वडील सकाळपासून मळ्यात गेलेले आहेत, त्यांना भयंकर भूक लागली असेल तर त्यांची भाकर कोण घेऊन जाणार ही तुला चिंता लागली.
तू जाते?
आई आण पावती भाकर, मी माझ्या बापाची भाकर देऊन येते.
हा, अग माझ्या अक्का ग, तू थांब, चल घे बघू.
सर्वाच्या मकाच्या पोपट गावल्या गेला, कन्या होत्या बघाच्या देवाला, जाऊन सांगतो त्या समाधानाला, म्हणजे तुझी बहीण जाते स्वर्गाला.
जैशी स्थिती आहे तैशा परी आहे कौतुक पाहिजे त्या संचिताचे. हजारो वर्ष तपस्या केल्यानंतर माणसाला मोठेपणाचा मान मिळतो. पण मी आज हे आमच्या पहिल्या कारणे काय श्रवण केलं की आज बाईने लक्ष्मीने पाटलाला सांगितलं की निर्मलाच्या पोटात पाच महिन्याचा गर्भ. परमेश्वरा, हे निवळ खोट आहे. आणि पाटलाला सांगितलं की हातात कुऱ्हाड घ्या आणि त्या निर्मलेचा खून करा. आज मी यांच्या तुकड्यावर माझं जीवन जगतोय, पण आज सत्याच्या कपाळी मी कुऱ्हाडीचा घाव कधी लागू देणार नाही. जातो आणि सर्व हकीकत समाधान याला सांगतो. समाधान,
पोपटराव, अरे का आला रे बाबा?
समाधान, जा लवकर जा मळ्यात. आज तुझी बहिणीचा प्राण जाणार आहे आणि आज तिचा त्या मळ्यात तिचा खून होणार.
काय काय पोपटराव, हे तू काय बोलत आहे?
हे अगदी सत्य बोलत आहे.
हे सत्य आहे
वेळ करू नको, लवकर जा आणि त्या बहिणीचा प्राण वाचव.
की जन्म देता बाप आज मुलीचा खून करायला चुकत नाही आणि तोही मळ्यात खून होत आहे. मी जरी नाही गेलो तर का माझा ताईचा खून होणार?
झाल्याशिवाय राहणार नाही.
असं होय, काही हरकत नाही, मी तात्काळ जातो. ताई, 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 ए ताई,
आज माझ्या सावत्राईने किती माया लावलीस.
मला माझा जन्म देता आईची आठवण आली. आई, आई तू का गा मला सोडून गेली? तू काय मरण पावलीस? अगं तुला मरायचं होतं मग आम्हाला जन्म का म्हणून दिला? तू मेली त्या दिवसापासून आमचं सारच काय गेलं. आमचे वडील आमच्याकडे लक्ष देत नाही की माझी मुलं सुखी आहेत का दुःखी आहेत म्हणून. मी वेड्यासारखी बडबड लावली. चला आपण लवकर गेलो पाहिजे. समाधान दादा,
ताई, ए ताई, कुठं निघालीस तू?
समाधान बघ, आज आपले वडील मळ्यात गेलेले आहेत. मी त्यांची भाकर घेऊन मळ्यात जात आहे. तू घरी जा, ऐकडनं जेवण माग आणि थोडा वेळ विश्रांती घे पाहू.
नाही ताई, आजच्या दिवस तू मळ्यात जाऊ नको. तू घरातले कामं बघ. तो जेवणाचा डब्बा आहे ना, तो मग जाऊ दे. बापाची भाकर आहे ना, मी घेऊन जातो.
तुला तर चांगल्या प्रकारे माहिती आहे आपल्या सावत्राईचा स्वभाव कसा आहे म्हणून. तू जाऊ नको.
नाही ताई, मी तुला आज मळ्यात जाऊ देत नाही.
समाधान, तू हात तर घेऊ नकोस रे.
तू घरचे कामं बघ, आज मळ्यात मी जातो ताई.
समाधान, सावत्राई आपल्याला बघेल. सोड समाधान ते भाकर. समाधान. हा
मी तुला जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही.
काय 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 वरच्या मजल्यावरून मी बघित असते, ही छिनाल मळ्यामध्ये जात होती. हा आडवा झाला. याला कोणी सांगितलं की मळ्यामध्ये जाते म्हणून, तरी पण जाते का ग? तुला काय सांगितलं मी?
हो हो आई, मी मळ्यात जात होती पण रस्त्यात समाधान आडवा झाला आणि त्याने माझ्याकडनं जेवणाचा डबा हिसकून घेतलाय. मी नाही दिला, त्याने हिसकून घेतलाय.
हम्म, समाधान आडवा झाला म्हणतो की तुझ्या ऐवजी मी जातो. रस्त्यामध्ये कोणी दांडगा पोऱ्या भेटला तुला, त्याने काही सांगितलं तू ऐकून घेशील का?
नको आई, असे घाण शब्द बोलू नको ग. अगं तुझी पोटाची मुलगी राहिली असती तर तुला तिला तू असं सांगितलं असतं का?
समाधान, हिला का आडवा झाला रे?
आई, मी सांगितलं, म्हटलं ताई आजच्या दिवस तू घरचे कामं बघ, म्हटलं जेवणाचा डब्बा घेऊन मी जातो, वडिलाची भाकर मी देऊन येतो.
तुला मी सांगितलं का
नाही
तिच्या ऐवजी तू जा म्हणून तुला मी बोलली का?
नाही,
का आडवा झालास, का आडवा झालास?
आज आजच्या दिवस आई
पण
आई नको ग, माझ्या
जा
आई
बाळाला मारू नको.
जा आणि घरी जा जा.
जातो मी, जातो जातो म्हटलं मी जातो.
का ग जाते का?
हो आई,
हे टवळे जा ना, चांगला दांडगा पोऱ्या बघ, त्याच्यासोबत अहमदाबादला कुठेही पळून जाणार.
होय
कशाला जाते का तू?
नको आई, मी तुझ्या पाया पडते ग आई. नको मला असे घाण शब्द बोलू नकोस ग.
जा म्हणते.
हो आई, जात असते.
<laughs> लक्ष्मी म्हणते मला, लक्ष्मी.
क्रोधाला बघा पाटलाला, कुऱ्हाड घेऊन त्याने हाताला आला मायाला
राम हरी.
आया मळ्याला
रामा हे रामा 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 रामा
एकांतापासून वाटा पाहू
हो हो हरे राम राम हरे राम राम हरे राम राम हरे राम राम, धीरे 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 हो धीरे.
लक्ष्मीच्या हुकमाप्रमाणे हातामध्ये कुऱ्हाड घेतले आणि मळ्यात दुश्मनी मुलगी आली निर्मला, तिला ठार करतो, एकांत लपून बसतो.
आ पिताजी,
अरे बरं का दुश्मनी, कोण आहे?
मी तुमची मुलगी निर्मला आहे.
निर्मला होय?
हा पिताजी,
काय ग बोरे,
तुमची भाकर आणली, जेवण करून घ्या.
<laughs> भाकर आणली होय माझी, मी जेवण करायचे.
हो
पोरी सध्या मला जेवण नाही करायचं, मला भूक नाही. ती भाकर आहे कुठंतरी ठेवून दे, विहिरीच्या पण गटार कुठंतरी जाळीच्या आडमध्ये ठेवून दे, भाकर ठेवून दे, ठेवून दे भाकर खाली.
पिताजी, मी देखील जेवण केलं नाहीये, सकाळपासून उपाशी आहे, मला देखील भयंकर भूक लागली आहे.
सकाळपासून उपवास आहे, तुला भयंकर भूक लागली.
हो पिताजी.
पोरे माझ्या ऐवजी ते भाकर तू खाऊन घे, बैस खाली, खाऊन घे भाकर, बैस खाली बैस.
हे काय बोलताय पिताजी? आमची आई मेली त्या टायमाला आम्ही लहान लहान होतो. आम्ही लहान लहान असताना आपण तिघं एका ताटात जेवण करत होतो. आता मी एकटीने जेवण करायचं आणि तुम्ही उपवासी. नाही नाही, आपण बरोबर जेवण करू.
परमेश्वरा, मुलगीने मागच्या आठवण दिली, म्हणते कशी की बाबा आमची आई मेली, आपण तिघ लोक एका ताटात जेवण करीत होतो. खरोखर यांची आई मेली, समाधान निर्मला आणि मी एका ताटात आम्ही जेवण करीत होतो. मागच्या आठवण दिल्यामुळे आपोआप माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. काय करावं पोरी,
पिताजी,
तुमची आई मेली, आपण एका ताटात जेवण करीत होतो. ती वेळ कोणती होती? गेली ती वेळ, गेला तो टाइम, गेला तो जमाना. आता लहान आहे का तू?
नाही.
अरे मग कशी म्हणते की एका ताटात जेवण करीत होतो, लहान आहे तू आता?
रागू नका पिताजी, आपण जेवण नाही करत.
नाही,
तुम्ही जेवण करत नाही मग मी कशाला जेवण करू? मी पण जेवत नाही, ठेवून देते भाकर.
मी नाही जेवण केलं तर माझ्या बाजूत तू पण जेवण करीत नाही.
हा,
नको करू जेवण, राह उपवासी, मला काय घेणं, मार उपवासी,
ठेवून देते.
ठेवून दे.
पिताजी,
काय का बोरे, काय लावलंय? पुन्हा पुन्हा मागच्या गोष्टी काढते, रडवते मला. काय उरलं आणखी?
माझ्या आईने भाजीसाठी वांगे सांगितले, वांगे तोडायचे कुठून तोडू?
तुझ्या आईने तुला भाजी करता वांगे सांगितले, वांगे तोडायचे होय?
होय. हा,
पोरी, इथे विहीरच्या आजूबाजूला वांगे लावले, इथं वांगे तोडू नको. ओली जागा आहे, वांग्याला पाणी दिलंय, जरा लांब जा तिकडं आणि वांगे तोड.
जात असते.
परमेश्वरा, बाजीराव पाटील, अरे तुझ्या पायाखाली मुंगी नाही मेली आणि आज मुलीचा खून. देवा, हे मी आज काय करतोय? अरे पण बाजीराव पाटील खुशाल रडतोय तू, डोळ्यातून पाणी वाहत आहे. हे काय करतो? एकदा कदाचित दुश्मन जिवंत राहिली, माझं काळातून जगात माझी बदनामी होईल. हे मी काय करतो? असं न करता हे अश्रूपासून रागात येतो, कठोर बनतो, हिला मी ठार करतो. वार गेला करणे होत्या बघा त्या देवाला, पांडवाला पण बसतो होता बाजूला,
देवा बाजूला
माझ्या पांडवा
आला.
एक दोन अरे
खबरदार,
पिताजी,
अरे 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 दुश्मन पांडुबा आडवा झाला, मुलगी फरार झाली, निर्मला मेली नाही, जिवंत राहिली, फरार झाली.
बाजीराव पाटील,
हे कोण रे, काय रे काय?
तुला माहित नाही का मी तोच पांडुबा नाईक. दसऱ्याच्या दिवशी मला पाचशे रुपयाची मदत केली नाही, पण शेवटी माझ्या छातीत तू लात घातली. तो लातीचा बदला चुकवण्यासाठी मी या मळ्यात आलो.
हे पांड्या, लात का मारली होती?
हो, का मारली होती
अरे ह्याच रागाच्या भरात तुला लात मारली त्या दिवशी या संतापात, आणि पुन्हा इथं आला तू.
या रागाच्या भरात? अरे अरे ही पोटाची मुलगी असून या पोटाच्या मुलगीला आपला वार करत आहे. काय बिघडवलं या पोरीनं?
काय रे?
हा हा
अरे आमची मुलगी, आम्ही तिला मारू ठोकू, आम्ही काय करू, तुला काय घेणं बरं?
असं वय, मारू ठोकू काही करणार. ए म्हाताऱ्या, मरू नको माझ्या हातात.
हे बोसडी, मला म्हातारा म्हणतो रे.
हो
अरे तुम्ही म्हणा म्हातारा, मी तर म्हणतो मी जसाचा तसाच आहे.
हा
काय वाटत
असं वय, मग तू बोलत नाही, तुझी मौत बोलते.
तुझ्या आले मग घेरू असं.
असं होऊ दे की दोन दोन हात.
तुला
लाला
आला पाटला,
पाटलाला पाटलाला
पाटील भेट नाही कोणाला.
हो
आली मग घेरू
अरे तू माझ्या हातात आता मरणार ठरला.
कुणाल होते त्याच्या हाताला,
हाताला हा
तलवार बी होती त्याच्या हाताला, हाताला
ताला हा
वार लागला बघा पाटलाला.
लाला हो
जाशील कुठं पाटील?
अरे सोड सोड,
आहे माझा ताब्यात, मी तुला जाऊ देणार नाही आता.
अरे अरे.
एक दोन एक तीन.